Smart Ahmednagar News.
आज जावेद भाई यांच्या नवीन P U C सेंटर कल्याण रोड टोलनाका येथे शुभारंभ करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी पार्टी अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष समीर भाई पठाण यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अल्पसंख्याक मीडिया प्रमुख फैयाज भाई, अनीस पठाण, अनवर शेख आदी मान्यवर उपस्थित होते. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, Smart Ahmednagar News.
Smart Ahmednagar News.